प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण? पर्याय क्रमांक एक राजा राममोहन रॉय, दोन दादाभाई नौरोजी, तीन वासुदेव बळवंत फडके आणि चार विनायक दामोदर सावरकर. उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. प्रश्न दोन, नानासाहेब पेशवे म्हणून कोणाला ओळखत होते? A Bajirao, B Balaji Vishwanath, C Balaji Bajirao आणि डी रघुनाथ राव. उत्तर आहे बाळाजी बाजीराव. प्रश्न तिसरा, जागतिक हवामान दिन कधी साजरा करण्यात येतो? पर्याय एक बावीस जुलै, दोन एकवीस जानेवारी, तीन तेवीस मार्च आणि चार पाच मार्च. उत्तर आहे तेवीस मार्च. प्रश्न चौथा, पहिली व्याघ्र गणना कोणत्या साली झाली? पर्याय क्रमांक एक एकोणावीसशे एकोणऐंशी, दोन एकोणावीसशे बहात्तर, तीन अठराशे बहात्तर आणि चार एकोणावीसशे नव्वद. उत्तर आहे एकोणावीसशे बहात्तर. प्रश्न पाचवा, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा करण्यात येतो? पर्याय क्रमांक एक एकवीस मार्च, दोन नऊ सप्टेंबर, तीन सात एप्रिल आणि चार सात मार्च. उत्तर आहे सात एप्रिल. प्रश्न क्रमांक सहा, ओम प्रकाश दहिया हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक एक कुस्ती, दोन नेमबाजी आणि तीन हॉकी आणि चार क्रिकेट. उत्तर आहे कुस्ती. प्रश्न क्रमांक सात, दीप्ती शर्मा हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक एक क्रिकेट, पर्याय क्रमांक दोन नेमबाजी, पर्याय क्रमांक तीन कुस्ती आणि पर्याय क्रमांक चार हॉकी. उत्तर आहे क्रिकेट. प्रश्न आठ, विषुववृत्ताचा विस्तार किती देशांतून आहे? पर्याय क्रमांक एक नऊ, पर्याय क्रमांक दोन वीस, पर्याय क्रमांक तीन बावीस आणि पर्याय क्रमांक चार चोवीस. उत्तर आहे बावीस. प्रश्न नववा, जागतिक रक्तदान दिन कधी साजरा करण्यात येतो? ए एकवीस मार्च, बी चौदा जून, सी अकरा जून आणि डी दोन जानेवारी. उत्तर आहे चौदा जून. प्रश्न क्रमांक दहा, जागतिक व्याघ्र दिन कधी साजरा करण्यात येतो? पर्याय क्रमांक ए एकोणतीस फेब्रुवारी, दोन अठ्ठावीस मार्च, तीन एकोणतीस जुलै आणि चार अठ्ठावीस जुलै. उत्तर आहे एकोणतीस जुलै. प्रश्न क्रमांक अकरा, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय क्रमांक एक mumbai, दोन लंडन, तीन नागपूर आणि चार दिल्ली. उत्तर आहे mumbai. प्रश्न बारा, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी ही संस्था कोठे आहे? पर्याय क्रमांक एक पुणे, दोन mumbai, तीन नागपूर आणि चार nashik. उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक तेरा, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असणारे शहर कोणते? पर्याय क्रमांक एक नागपूर, पर्याय क्रमांक दोन nashik, पर्याय क्रमांक तीन छत्रपती संभाजीनगर आणि पर्याय क्रमांक चार येवला. तर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रात महसूल दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? पर्याय क्रमांक एक एक ऑगस्ट, पर्याय क्रमांक दोन दोन जुलै, पर्याय क्रमांक तीन पंधरा ऑगस्ट आणि पर्याय क्रमांक चार एकतीस मार्च. उत्तर आहे एक ऑगस्ट. प्रश्न पंधरा, भारतातील संपूर्णतः डिजिटल राज्य कोणते? पर्याय क्रमांक एक केरळ, पर्याय क्रमांक दोन तमिळनाडू, पर्याय क्रमांक तीन maharashtra आणि पर्याय क्रमांक चार कर्नाटक. उत्तर आहे केरळ. प्रश्न क्रमांक सोळा, मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय क्रमांक एक mumbai, पर्याय क्रमांक दोन नागपूर, पर्याय क्रमांक तीन मनमाड आणि पर्याय क्रमांक चार चर्चगेट. चं उत्तर आहे mumbai. प्रश्न क्रमांक अठरा, आगा खान कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक एक हॉकी, पर्याय क्रमांक दोन क्रिकेट, पर्याय क्रमांक तीन बुद्धिबळ आणि पर्याय क्रमांक चार टेनिस. उत्तर आहे हॉकी. प्रश्न क्रमांक एकोणावीस, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? पर्याय क्रमांक एक नांदेड, पर्याय क्रमांक दोन नागपूर, पर्याय क्रमांक तीन पुणे आणि पर्याय क्रमांक चार nashik. उत्तर आहे नांदेड. प्रश्न क्रमांक वीस, maharashtra इंटेलिजन्स अकॅडमी कोठे आहे? पर्याय क्रमांक एक nashik, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन नागपूर आणि पर्याय क्रमांक चार mumbai. याचं उत्तर आहे पुणे.